नमस्कार मित्रांनो, यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशोगाथा तुम्ही नेहमी ऐकत असता आणि या यशोगाथामधून आपण प्रेरित होऊन आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी नेहमी धडपड करत असतो. तर आज एक छोटीशी अशी यशोगाथा तुमच्या समोर आम्ही सादर करतोय. समोर तुम्हाला आपले गेस्ट सुद्धा दिसत असतील. एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थी ते एक जिल्हा परिषद शिक्षक आणि एक जिल्हा परिषद शिक्षक ते एक आज यशस्वी असा शिक्षण विस्तार अधिकारी, इथपर्यंतचा प्रवास करणारं जे व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलंय, म्हणजे स्पेशली हे मेन्शन करतोय आम्ही तुमच्यासाठी की यशाला वयाची सीमा नसते, बंधन नसतं आणि असं व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आहे. सर्वप्रथम मी त्यांचं इंट्रोडक्शन करून देतो तुम्हाला, नंतर त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल ते दोन शब्द बोलणार आहे. सरांचं नाव आहे आज ते म्हणजे भटेसिंग गिरासे सर आणि सर आज शिक्षण विस्तार अधिकारी या पदावरती कार्यरत आहे. मागे जी आपली शिक्षण विस्तार अधिकारीची परीक्षा झाली, Ignite Academy च्या माध्यमातून त्यांनी कोर्स घेतला होता आणि त्या कोर्सच्या माध्यमातून त्यांना ते सांगतील तुम्हाला अनुभव. तर आज ते शिक्षण विस्तार अधिकारी तर आहेत, सोबत ॲडिशनल चार्ज सुद्धा त्यांना पूर्ण तालुक्याचा लाभलेला आहे. अमरावती या ठिकाणी ते कार्यरत आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, तुम्ही ज्यांना बघताय त्यांचं वय सध्या पंचेचाळीस वर्ष आहे आणि एक हाडाचा शिक्षक आपण ज्याला म्हणतो की ज्या शिक्षकाने शाळेचा जो दिनक्रम असतो, तुम्हाला माहिती आहे की शिक्षकांचं जीवन जे खूप हेक्टिक वातावरणामध्ये असतं, म्हणजे त्यांचा लोड वगैरे सगळ्या गोष्टी बघता एक पूर्ण जबाबदारी पार पाडून, म्हणजे एकही दिवस सुट्टी न घेता ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट येते शिक्षण विस्तार अधिकाऱ्याची त्यावेळेस अभ्यासाला सुरुवात करतोय. अभ्यासाचा कालावधी आपल्याला माहिती होता खूप कमी होता. जागेचे तुम्हाला सगळ्यांना इश्यू माहिती आहे की टोटल फक्त ब्याऐंशी जागा होत्या आणि त्यांनी जिथून फॉर्म टाकला होता म्हणजे अमरावतीमधून, सुरजी अंजनगाव त्यांचं सध्याचं तहसील म्हणजे तालुका, तर तिथून जवळपास शंभर विद्यार्थी यांच्यासोबत रेसमध्ये होते. आणि सांगायला आनंद हा वाटतो की त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना पिछाडून एकच जागेसाठी जी कॉम्पिटिशन होती ती जिंकली आणि आज ते कार्यरत आहे. म्हणजे हा प्रवास सोपा नाही मित्रांनो. नंदुरबार सारख्या एका अतिशय आदिवासी जिल्ह्यामधून, ग्रामीण भागामधून, म्हणजे त्यावेळेस आपल्याला माहिती की शिक्षणाची साधी तरतूद सुद्धा त्या त्या ठिकाणी होत नाही, अशा ठिकाणावरून स्वतःला मोटिवेट ठेवून एक जिल्हा जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षक म्हणून वीस वर्ष कार्यरत राहणं आणि त्याच्यानंतर वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी आपलं स्वास्थ्य टिकून ठेवून, आपला सर्व जो काही दिवसाचा दिनक्रम आहे तो टिकून ठेवून रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत अभ्यास करून शिक्षण विस्तार अधिकारी पदापर्यंत जाणं ही साधी सोपी गोष्ट नाही. मग अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला तुम्हाला भेटायचं होतं आणि आज ते आपल्या समोर आहे बटेसिंग गिरासे सर. यांना मी विनंती करतो की दोन शब्द त्यांनी स्वतःबद्दल आणि Ignite Academy बद्दल ते तुम्हाला सांगणार आहे, नक्की ऐकावे.
सर्व Ignite Academy चे सर्व जे व्ह्युअर्स आहेत यांना माझा नमस्कार. माझं नाव भटेसिंग गिरासे. मी जळगाव जिल्हा परिषद अंतर्गत दोन हजार चारमध्ये शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक या पदावर कार्यरत होतो. मागच्या वीस वर्षापासून माझं जे काम आहे ते मी अतिशय मनापासून करत होतो, परंतु लहानपणापासूनच माझी इच्छा होती की एखाद्या अधिकारी पदापर्यंत आपण जावं. मी काही वेळा दोन हजार पाच सहामध्ये प्रयत्न केलेत, परंतु प्रयत्न अपुरे पडलेत. त्यानंतर आपल्या डिपार्टमेंटमधूनच आपण काहीतरी चांगलं करावं हा माझा उद्देश होता. मात्र दोन हजार बारामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी पदाची परीक्षा आली, परंतु तेव्हा माझं B ed नव्हतं. दोन हजार बारामध्ये B ed झाल्यानंतर मग मी वाट बघितली, परंतु ना केंद्रप्रमुखांची किंवा शिक्षण विस्तार अधिकारी पदाची कोणतीही ॲड आली नाही. मात्र दोन हजार तेवीसमध्ये शिक्षण विस्तार अधिकारी या पदाची ॲड आली आणि मी त्याच वेळेस ठरवलं की आपल्याला ह्या पदाची परीक्षा कोणत्याही परिस्थितीत पार करायची. परंतु चौवेचाळीस पंचेचाळीसाव्या वर्षी आपल्या संपूर्ण कौटुंबिक जबाबदाऱ्या, नंतर शारीरिक आपल्या जे काही शारीरिक वेगवेगळ्या जबाबदाऱ्या, त्यानंतर आपल्या ज्या काही शाळेच्या जबाबदाऱ्या, त्या सर्व पार पाडून आपल्याला ते यश मिळेल किंवा काय याची कुठेतरी मनात शंका होती. परंतु ही शंका मनात ठेवून मला माझे जे सहकारी भगिनी होत्या, आदरणीय वैशाली नांद्रे मॅडम आणि जयश्री पवार मॅडम, यांनी मला सांगितलं की Ignite Academy तुम्ही जॉईन करा जर तुम्हाला खरंच यश मिळवायचं असेल तर. त्यांनी मला आपल्या अकॅडमीबद्दल माहिती दिली आणि मी दुसऱ्याच दिवशी Ignite Academy जॉईन केली. Ignite Academy जॉईन केली मी जूनमध्ये. जवळपास तीन ते चार महिने अतिशय मनापासून आपल्या सर्व टीमने खूप छान कंटेंट आम्हाला दिलं आणि हे कंटेंट देत असताना आदरणीय कचाले सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व आदरणीय तुम्ही आम amol gadekar sir, Dnyaneshwar Varale sir, Bobde sir, Bodke sir, Shelke sir, आदरणीय ढाके सर या सर्वांच्या मार्गदर्शनाने अतिशय चांगला कंटेंट, टेक्निकल असेल किंवा मॅथमॅटिक्स असेल, बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल, मराठी ग्रामर असेल, या सर्व विषयांचं जे परिपूर्ण ज्ञान आहे ते मला या इंग्लिश या आपल्या Ignite Academy च्या माध्यमातून मिळालं. बेसिक सर्व गोष्टी आम्ही एक ते आठपर्यंत शिकवत असताना आम्हाला त्या गोष्टी माहिती होत्या, परंतु एखाद्या परीक्षेला आपल्याला जेव्हा सामोरे जायचं असेल त्यावेळेस नेमकं कोणत्या गोष्टीवर फोकस करायचं या संदर्भात खऱ्या अर्थाने मार्गदर्शन जे मिळालं असेल तर आपल्या Ignite Academy च्या मार्फत मिळालं होतं. आणि म्हणूनच आज माझ्या या यशामध्ये कुठेतरी या Ignite Academy चा सिंहाचा वाटा आहे आणि तो मला नेहमीच खुणावत होता की एकदा मला आपल्या सर्व टीमला निश्चित भेटून ऋणनिर्देश करणं माझं कर्तव्य समजत होतो. आणि म्हणून आज माझ्या वैयक्तिक कामासाठी मी औरंगाबाद येथे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येत येथे आल्याने मला आपल्या सर्व टीमला भेटून खूप आनंद झाला. आणि ज्या स्टुडिओमधून तुम्ही शिकवत होते त्या स्टुडिओमध्ये उभं राहून आज मला काही दोन शब्द माझा अनुभव शेअर करण्यासाठी मला मिळालं आणि मला ती संधी दिली, त्याबद्दलसुद्धा मी तुमच्या इग्नाईट टीमचं खरंच आभार व्यक्त करतो. येणाऱ्या ज्या काही सर्व परीक्षा आहेत त्यामध्ये टी ई टी आहे, टी ए I T आहे, त्याच्यानंतर विभागीय शिक्षण विस्तार अधिकारी आहे, केंद्रप्रमुख परीक्षा आहे, या सर्व परीक्षांचा परीक्षांना सामोरे जाणारे जेवढेही माझे शिक्षक बंधू भगिनी आहेत जे यांनी Ignite Academy निश्चितपणाने जॉईन करून त्यांचं रेकॉर्डेड फॉर्ममधले सर्व व्हिडिओ मी जवळपास एक एक दोन दोन वाजेपर्यंत पारायण करत होतो आणि त्याचाच परिपाक आहे दोनशेपैकी एकशे अठ्ठेचाळीस गुण घेऊन मला या संपूर्ण जिल्ह्यातनं एकच पदावर एकच पद होतं आणि त्या पदावर मला यश मिळालं. हे याचं सर्व श्रेय मी माझ्या सर्व इग्नाईट अकॅडमीच्या टीमला देतो आणि या ठिकाणी मला बोलवलं किंवा मला संधी दिली, माझा सत्कार करून घेतला, त्याबद्दलसुद्धा मी आपल्या सर्व टीमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.